नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे तुम्ही या व्हिडिओला नक्की पहा नामस्मरण का करावे नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो हीच दिवाळी होय नामस्मरण करण्याची वेळ झाली की आध्यात्मिक भूक जागी होते ती वेळ सहसा टाळू नये म्हणजे हळूहळू जीवनाला व्यापून राहते अखंड नामस्मरणाचे मर्म यात साठवले आहे नामस्मरण चालू झाले की भगवंताचे किंवा सद्गुरूचे सानिध्य भासले पाहिजे ते लाभले नाही तर त्याची खंत वाटली पाहिजे नामस्मरण करता करता इंद्रियांची धडपड व धाव नकळत क्षीण होते पण नामाची धारा चालते हीच गुरुकृपेची प्रचिती होय नामस्मरणाने भगवंत अथवा सद्गुरु जवळ आहे हा भरवसा नकळत निर्माण होतो त्यामुळे डोळ्यांना जग तर दिसतेच पण त्याच्या पलीकडे देखील दिसते नामस्मरण मनात थेर झाले की देहाचा मधून मधून विसर पडतो त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलकालाचे भान उरत नाही सद्गुरु कडून आलेले नाम भगवंता कडून आलेले असते त्या नामानेच भगवंताचे दर्शन घडते देहस्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दृश्य परिणाम घडून येतो नामस्मर्णाने नकळत भगवंताचे अथवा सद्गुरूचे एक रूप मनात तयार होते पुढे ते रूपच मनाला व्यापून राहते नाम घेणारा त्या रूपाशी समरस होतो नामस्मरणाचा अनुभव लवकर पाहिजे का मग रोज रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत एकांतात बसून नामस्मरण करावे देवाच्या दर्शनाशिवाय मला काही नको हा विचार घट्ट धरून ठेवावा तेथे आली की भगवंताचा प्रकाश झळकतो नामस्मरण करणाऱ्याने एक नियम पाळावा तो हा की नाम घेण्याची उर्मी आली म्हणजे सारी कामे बाजूला सारावी आणि आसनस्थ होऊन नामस्मरण करावे अशा उर्मीच्या पालनातूनच नामाची उर्मी हा स्वभाव बनतो नामाच्या उर्मीला बाधक किंवा मारक तर्क वातावरण किंवा व्यक्ती कुशलपणे बाजूला कराव्या त्याने फारसे नुकसान होणार नाही झाले तरी सद्गुरु भरून काढतील नामाला नित्याचे मोजमाप असावे पण नामाला आरंभ केल्यावर मनाला भगवंताच्या दर्शनात पूजनात संभाषणात व प्रार्थनेत गुंतवून ठेवावे अंतकाळी ही सवय अतिशय उपयोगी पडते अंतकाळी जीव भगवंताला बरोबर घेऊनच जातो एक वर्ष मोन पाळून नामस्मरण केले तर वाणी पवित्र होऊन वाचा सिद्धी प्राप्त होते या जगात नामाशिवाय दुसरे काही सत्य नाही या भावनेने कायम मौन पाळून नामात राहणारा माणूस महापुरुष समजावा त्याला हृदयातील अंगुष्ठ मात्र अखंड दर्शन घडते नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा म्हणजे वायफळ व वा बाधक बोलणारा आपाप आप खंड पडतो इंद्रियांची बाहेर धावण्याची धडपड नकळ क्षीण होते म्हणजे मग आत नामाची धारा अनुभवास येते अनुभव जाजे ताला ते सांगू नये हे खरे पण नामस्मरण करणाऱ्या माणसाची नामावरील श्रद्धा घट्ट हवी या शुद्ध हेतूने नामाचे अनुभव सांगायला सद्गुरू परवानगी देतात म्हणूनच प्रचिती सांगणाऱ्याला दोष नाही थोड्या अभ्यासाने नामस्मरण पचनी पडते नाम पचनी पडल्यावर मग नामस्मरण ही एक आध्यात्मिक प्रक्रिया माणसाच्या अंतरयामी आरंभ पावते या प्रक्रियेच्या दोन खुना आहेत खून पहिली आत मध्ये चालणारे नाम मी घेत नसून ते एका निराळ्या शक्तीने चालते हे स्वच्छपणे कळते दुसरी खून हृदयातील मी च्या असण्याची भावना म्हणजेच अहंकार शीन होत जाऊन त्याची जागा भगवंत अथवा सद्गुरू घेतात अशा रीतीने भगवंत हृदयात अवतरतो ज्याच्या हृदयात सतत नाम घेणारा मी आहे आणि त्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे तो पुरुष खरोखर धन्य होय नामस्मरण करता करता त्याचा नाद आत निनादू लागतो तो अधिकाधिक सूक्ष्म होऊन स्थिरावतो अखेर त्याचे पर्यवसान अनाहत नादामध्ये घडून येते नाम पचनी पडणे ही नामस्मरणाची पहिली पायरी आहे या पायरीची खून अशी दिवसाच्या चोवीस तासात आपण देहाच्या आत बाहेर कितीतरी वेळात जातो येतो ती आत बाहेर जाण्याची क्रिया नामाच्या संगतीत होऊ लागते नाम घेता घेता आजूबाजूच्या जगाची संवेदना लटकी पडू लागते मग आत भरलेल्या जगाची कल्पना येते नामस्मरणाने आतील जगाचा लोभ झाला की देह स्वभाव पालटतो जीवनात एक ईश्वर केंद्रित नवीन लय निर्माण होते त्यामुळे जीवनाकडे समग्रपणे पाहण्याची कला साध्य होते नाम घेणारा एकता का ईश्वर केंद्रित झाला की मग भगवंताकडे लक्ष देण्याचा प्रश्न उरतच नाही त्याच्याकडे लक्ष असो वा नसो तो सतत दिसतच राहतो सामान्य माणूस नाम घेतल्यानंतर सद्गुरूंना न आवडणाऱ्या व नामाला बांधणाऱ्या गोष्टी करतो त्याचा परिणाम काढण्यास अखेर नामच उपयोगी पडते मोज अशी आहे की श्री सद्गुरूचे से अंतर याम नामाने काठोकाठ भरलेले असते शिष्य नामस्मरण करता करता नामाने भरत जातो तो जसा जसा नामाने भरत जाईल तसा तसा तो अंतर यार्माशी समरस होतो म्हणूनच गुरुला आलेले सर्व अनुभव त्याला विनायास प्राप्त होतात नाम घेणाऱ्याने तक्रार न करता प्रपंचात राहावे त्याने चिकाटीने नामाचा अभ्यास करावा गुरुला दया येते व तो स्पेशल कृपा करून भगवंताची म्हणजे स्वस्वरूपाची गाठ घालून देतो कंटाळवानेपणाने नाराजीने कष्टाने नामस्मरण करू नये नाम सहज व प्रयत्न शिवाय चालावे नामाचे बंधन वाटू नये नामातून आनंद निर्माण व्हावा ईश्वरातून ओंकार रूपी नामगंगा शुष्पणे प्रकटली पुढे ते दृश्य जगाचे रूप घेऊन लागली सद्गुरुने दिलेले नाम प्रथम एक एक पने घ्यावे लागते पुढे त्या नामाची माला बनते नंतर त्याची धारा होते त्या नामधारेमध्ये डुबणे म्हणजेच मोठाच अनुभव असतो त्या अनुभवात जो लीन होऊन जातो त्याला विलक्षण शांती लागते दर्शक मित्रांनो आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल व्हिडिओ मधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राइब करायला विसरू नका भेटू या पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त